नमस्कार. आपण आज सर्वांच्या आग्रहाखातर हा व्हिडिओ करत आहोत. आजचा विषय जरा वेगळा आहे, सोपा आहे, सगळ्यांना तो माहिती पण आहे कदा कदाचित. आरती का करावी? तर हिंदू धर्मामध्ये आरतीला खूप महत्त्व दिलेलं आहे. आपल्या घरामध्ये सणवार असतील तेव्हा रोज पूजा करताना, शिवाय देव मंदिरांमध्ये सामुदायिक पण आरती केली जाते, घरांमध्ये पण आरती केली जाते. आरतीचं महत्त्व खूप आहे. आरती अशी आहे की आरती म्हणजे आपल्या मनातील दुःख दूर होतं आणि आरती म्हणजे आराधना, देवाची उपासनाच होय ती. अशा प्रकारे मूर्तीवरून जेव्हा दीप फिरतो त्यावेळेला मूर्तीचे अलंकार आणि अवयव आपल्या नजरेसमोर येतात. प्रत्यक्ष अवयवांचं आणि यांचं दर्शन होतं आपल्याला, तेव्हा पूर्ण आपल्याला आनंद होतो आणि ते बघून मन इतकं प्रसन्न होतं की त्याच्यातनं देवाची प्रशंसना सुरू होते. त्या आरत्यांमध्ये जे शब्द आहेत सगळे, ती प्रशंसना केलेली आहे, देवाची स्तुती केलेली आहे आणि म्हणून ती स्तुती सुरू होते. तेव्हा एक प्रकारचं आपल्याला असं वाटतं की माझ्यात जे पावित्र्य आहे, चैतन्य आहे, ते कितीतरी अर्थाने मी देवाच्या जवळ आहे असं आपल्याला वाटतं. आणि आपल्याला माहिती आहे की एक पणती आपल्या शक्तीने कितीतरी अंधाराशी दोन हात करू शकते, म्हणजे तिच्याजवळ किती शक्ती आहे. ही ही जी तिचे दोन हात करण्याची ताकद आहे ती ज्योती ही भक्त देवाकडे जेव्हा पाहतो तेव्हा मनोकामना त्याच्या पूर्ण व्हाव्यात म्हणून ज्योतीकडे बघितल्यानंतर संकट दूर होतात, सगळ्यात महत्वाची गोष्ट. आणि त्यामुळे ज्या वेळेला आरती करतो आपण त्यावेळेला शंख, घंटा, नाद, मृदंग यांच्यामुळे काय होतं, आवाजाने प्रसन्न वातावरण होतं. नंतर टाळ्या वाजवणं, टाळ्या वाजवण्याने आपल्याला माहिती व्यायाम, रक्तप्रवाह, एक्युप्रेशर हे आहोत. आणि आपण त्या ज्योतीचे ना ऋणी आहोत. त्या ज्योतीला आपण ऋणी कसे आहोत तर ती ज्योतीची जी ज्योत आहे ती वर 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 जात असते. त्यामुळे आपल्याला आध्यात्मिक प्रगती करण्याकरता ती आदेश देत असते. आणि म्हणून देवाची या द्वारी उभा क्षणभरी तेणे मुक्तीचारी साधी येले. एका क्षणात उभं राहून देवाजवळ आपलं मन किती प्रसन्न होतं आणि कसं देवाकडे ओढलं जातं ते आपल्या सगळ्यांना आरती करताना लक्षात येईल. आरती करताना उभंच राहावं असं शास्त्रात सांगितलेलं आहे. का तर ज्या ज्याची आरती करायची तो भगवंत इतका मोठा आहे की त्याला सन्मान दिला पाहिजे आणि त्याच्या सन्मानाकरता उभं राहून आरती करावी. कोणालाही सन्मान दिला तर किती आनंद होतो, देवालाही तसाच आनंद होतो. म्हणून देवाला सन्मानाने आरती करावी, उभं राहून आरती करावी. त्याचप्रमाणे आरतीकडे मन आपलं आकृष्ट झाल्यानंतर आरती जशी जशी पूर्ण होईल तशी आपल्याला माहिती आहे की आरती झाल्यानंतर आपल्याला लगेच प्रसाद मिळणार आहे. आता हे सगळं झाल्यानंतर आपल्याला काय होतं, प्रसादाची ओढ लागते. म्हणजे प्रसाद म्हणजे प्रसन्नता.
जीवनात कितीतरी मोठी प्रसन्नता मिळते एका क्षणामध्ये. आणि म्हणून देवाला जो नैवेद्य दाखवला जातो त्या नैवेद्याचा शेषभाग, थोडा भाग देवापुढे नैवेद्य दाखवून ठेवून मग बाकीचा आपल्याला देतात, तो तो झाला प्रसाद. म्हणून प्रसादाचा अर्थच आहे की परमात्म्याची प्राप्ती, परमात्म्याची कृपा. आणि म्हणून आध्यात्मिक प्रक्रिया करता हे ह्याचं महत्व आहे. तसंच आरतीच्या मध्ये पंचमहाभूतांचा समावेश आहे. कापूर आहे, त्यांनी गंध मिळतो आपल्याला, पृथ्वी आहे, तूप आहे, स्नेह आहे, हे सगळं अग्नी आहे, ज्योत आहे, नंतर घंटाचा घंटाचा आवाज म्हणजे आकाश आहे. हे सगळं दिवा आपल्याला तेजाचं प्रतीक आहे. म्हणून दिवा लावल्याने चैतन्य आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. म्हणून आरती करणं प्रसन्नतेचं लक्षण आहे आणि आपण ती करत आहोत, करतोयात, करूयात आणि असेच आपण करत राहूयात. नमस्कार.